तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाने पेन्शनधारकांसाठी एक मोठे अपडेट आता समोर आणले आहे. पेन्शनधारकांनी कृपया लक्ष द्यावे. एक जुलै दोन हजार पंचवीसपासून सरकारी बँकेत पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकांसाठी कडक तीन नियम लागू केले आहे. राज्यातील सर्व पेन्शनधारकांसाठी महत्त्वाच्या सूचना सरकारच्या माध्यमातून आले आहे. सरकारी पेन्शन घेत असलेल्या पेन्शनधारकांसाठी तीन कडक नियम आता सरकारच्या माध्यमातून करण्यात आले आहे. या तीन नियमानुसार तुम्हाला तीन महत्त्वाची कामे करायला सांगितले आहे. जे जे पेन्शनधारक हे तीन कामे करणार नाही त्यांना एक जुलै दोन हजार पंचवीसपासून त्यांच्या बँकेतील पेन्शन काढता पण येणार नाही किंवा कोणतीही रक्कम भरता देखील बँकेत येणार नाही. बँकेतील वाढत्या फसवणूक टाळण्यासाठी सरकारच्या माध्यमातून हा मोठा निर्णय आला आहे. त्यामुळे कोणत्याही बँकेत सरकारी पेन्शन घेत असाल, जसे की State Bank of India, Maharashtra Bank of India, परत ना post office, Punjab National Bank, Bank of Baroda अशा कोणत्या सरकार बँकेत जर तुम्ही पेन्शन घेत असाल तर एक जुलै दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये तुम्हाला सरकारने तीन कामे आता करायला सांगितले आहे. जे पेन्शनधारक तीन कामे करणार नाही त्यांची पेन्शन येण्यामध्ये अडचण येणार आहे, असं सरकारच्या माध्यमातून सांगितलं आहे. दोन हजार पंचवीसच्या मागील तीन महिन्यामध्ये बँकेतील पैसे घडलेली घटना समोर आली आहे आणि यामध्ये पेन्शनधारक जास्त असल्याचे समोर आलं आहे. कारण महिन्याच्या महिन्याला सरकार पेन्शनधारकांच्या बँकेत पैसे जमा करत असते. यावर फ्रॉड करणाऱ्या चोरांची नजर असते. कारण चोरांना माहीत असतं महिन्याच्या महिन्याला पेन्शनधारकांची पेन्शन ही बँकेत जमा होत असते, त्यांच्या बँकेत पैसे हे कायम असतात हे चोरांना सुद्धा माहीत असतं. त्यामुळे गेले तीन महिने झाले अनेक पेन्शनधारकांच्या खातेमधून पैसे गायब झाल्याची घटना समोर आल्याने सरकारच्या माध्यमातून सर्व पेन्शनधारकांना तातडीची सूचना करण्यात आली आहे की एक जुलैच्या आतमध्ये महत्त्वाची तीन कामे तुम्ही आत्ताच्या आत्ता करून घ्यायची आहे, अन्यथा तुम्हाला इथून पुढे तुमच्या बँकेत पैसे येण्याची अडचण निर्माण होऊ शकते. तर बघा, यामधील सांगितलं आहे, आधार कार्डवर तुम्ही तुमच्या बँकेत तुमचे पेन्शन जमा होण्यासाठी जर तुमचं आधार कार्ड हे झेरॉक्स त्या ठिकाणी दिलं असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी बातमी आली आहे. आता बघा, सर्व पेन्शनधारकांनी ते लक्ष देऊन बघायचं आहे. यामध्ये तीन कडक नियम सांगितले आहे. या तीन कडक नियमानुसार तुम्हाला वेगवेगळे काम एक जुलैच्या आतमध्ये करून घ्यायचे आहे, अन्यथा तुम्हाला पैसे काढण्यासाठी अडचण निर्माण होऊ शकते. तुमच्याकडे जर आधार कार्ड असेल आणि तुम्ही तुमचं आधार कार्ड बँकेच्या खात्याला जोडलं असेल तर हा पहिला नियम तुमच्यासाठी लागू होते. त्यानंतर दुसरा नियम अत्यंत कडक आहे, जर तुम्ही नाही पाहिला तर एक जुलैपासून पेन्शन बँकेत येण्यासाठी अडचण निर्माण होऊ शकते. आता बघा, तुम्ही जर तुमच्या आधार कार्ड बँकेत दिलं असेल तर इथे काळजीपूर्वक लक्ष देऊन आता बघायचं आहे.
तुम्ही जर आधार कार्ड काढून दहा वर्ष पूर्ण झाले असेल, म्हणजे आता दोन हजार पंचवीस वर्ष सुरू आहे, बरोबर त्याच्या पाठीमागे दहा वर्ष म्हणजे दोन हजार पंधराच्या आधी जर तुम्ही आधार कार्ड काढलं असेल तर तुमच्यासाठी तातडीची सूचना सरकारच्या माध्यमातून आली आहे. मग यावर नेमकं काय काम करायचं आहे तुम्हाला लगेच दोन मिनिटात सांगते. पण त्याआधी दोन हजार पंचवीसमध्ये मागील तीन महिन्यामध्ये हे चार जे चोर आहेत ते बँकेतील पैसे कशा पद्धतीने काढून घेत आहेत यासाठी सावधानीचा मेसेज तुम्हाला या ठिकाणी आला आहे. हे सर्वांना एक सत्तर वयाचे पेन्शनधारक होते. पेन्शनधारक वयाच्या नातेवाईकाच्या लग्नासाठी गेले होते. त्या नातेवाईकाच्या लग्नामध्ये काही ओळखीचे लोक होते तर काही अनोळखी लोक होते आणि ते प्रत्येकजण आले की या पेन्शनधारकाच्या हातात हात देत होते. म्हणजेच आपण जसं एखाद्याला शुभेच्छा देण्यासाठी हात देतो तशा प्रकारचा हात देत होतो. सर्व लग्न समारंभ संपल्यानंतर ज्यावेळी पेन्शनधारक मित्र घरी आला त्यावेळी त्याच्या लक्षात आले की त्याच्या बँकेतून पन्नास हजार रुपये कट करण्यात आले आहे. ज्यावेळी हे पेन्शनधारक आपल्या बँकेत चौकशी करायला गेले त्यावेळेस असं लक्षात आले की तुमचं तुम्ही अकाउंट नंबर, आधार कार्ड सर्व काही कोणत्या तरी व्यक्तीच्या हातात दिलं आहे आणि त्यामुळे त्यांनी हे पैसे सर्व त्यांच्या अकाउंटवरून वळवले आहेत. असं जेव्हा बँकेकडून पेन्शनधारकांना सांगण्यात आलं तेव्हा पेन्शनधारक मित्र बँकेतील कर्मचाऱ्यांना म्हणावं लागले की मी कोणालाच माझं बँकेचं खातं दिलं नाही आणि कोणालाच मी माझं आधार कार्डही दिलं नाही, पॅन कार्डही दिलं नाही, ना कुणाला काहीच दिलं नाही, तर माझ्या बँकेतील पेन्शन काढू शकतो. मग ही तक्रार करायला हे पेन्शनधारक मित्र पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर हा सगळा प्रकार उघडून झाला. बघा प्रकार, हे चोर तुमच्या बँकेतील पैसे स्वतःच्या बँकेकडे वळवत असतात. बघा, ज्यावेळी लग्नातील C C T V camera check केला त्यावेळी लक्षात आले की एक अनोळखी व्यक्ती दोन तीन वेळा या सत्तर वयाच्या पेन्शनधारक मित्राच्या हातामध्ये हात देत आहे. दोन तीन वेळा या पेन्शनधारकाच्या हातामध्ये हात देऊन शुभेच्छा देण्याचा प्रयत्न करत आहे, जो तो व्यक्ती अजिबात ओळखीचा सुद्धा नाही. ज्यावेळी पोलिसांनी सर्व माहिती काढून घेतली त्यावेळी असे लक्षात आले की हा जो चोर आहे तर त्या हाताला एक विशिष्ट प्रकारची चिकट टेप लावून आला होता आणि जे चिकट टेप असतो की आपल्या हाताची बोटे हे जे आहे तर त्याची फिंगर असते, म्हणजे अंगठ्याचं असेल किंवा आपल्या हाताची इतर जे बोटे ठसे असतात तर ते त्या चिकट्याद्वारे चिक कॅच करायचं काम करत असतात. तर म्हणजे ज्यावेळी तो पेन्शनधारक त्या अनोळखी व्यक्तीच्या हातामध्ये हात दिला त्यावेळी या पेन्शनधारक मित्राचे सर्व बोटे त्याच्या हातावर उमटली व त्याचे बोटाची ठसे सर्व काही त्याला मिळाली. त्यामुळे त्यांनी या पेन्शनधारक मित्राचे पैसे त्यांच्या बँकेकडे वळवले. मग हे असं काय होत असतं, तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल. बघा, आता ज्यावेळी आपण आधार कार्ड काढायला जेव्हा गेलो असेल त्यावेळी आपले दोन तीन चार वेळा आपल्या बोटाचे ठसे व्यवस्थित त्या ठिकाणी आपण दिलेले असतो आणि त्यावेळी काय होतं बघा, बोटाचे ठसे दिलेले असल्यामुळे त्यामध्ये आधार कार्डचा नंबर असतो, तर थांबा, आता ह्याची सुविधा म्हणजे बोटाचे ठसेवर आधार कार्डाचा नंबर हा मिळत असतो. आधार कार्डाचा नंबर जर एकदा मिळाला की ते बँकेच्या खात्यापर्यंत चोर प्रवेश करू शकतात. त्यामुळे सर्वांनी सतर्क राहायचं आहे. जर तुम्ही कुठे कोणाच्या वाढदिवसाला गेला, लग्नाला गेला, समारंभाला गेला तर एकामेकाच्या हातामध्ये हात देत असताना, जसे की आपण शुभेच्छा देण्यासाठी हात देतो, त्या व्यक्तीच्या हातामध्ये अजिबात हात द्यायचा नाही जो अनोळखी व्यक्ती आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या चोरीच्या घटना वाढल्याने आता तुम्हाला महत्त्वाचं काम करायचं आहे. सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. त्यामुळे सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे की कोणकोणते काम तुम्हाला करायचं आहे. तुम्ही जर कोणत्या सरकारी बँकेतून पेन्शन घेत असाल तर तुम्हाला सरकारच्या माध्यमातून तातडीची सूचना सांगण्यात आली आहे. बँकेतील पैसे उकळण्याच्या घटना समोर आल्याने सरकारच्या माध्यमातून सर्व पेन्शनधारकांनी तातडीची सूचना करायला सांगितले आहे. जर तुमचं आधार कार्ड दहा वर्ष जुनं असेल तर तुम्हाला अपडेट करायला सांगितलं आहे. हे पहिल्यांदा नियमानुसार मग आता अपडेट करायचं आहे. म्हणजे काय बघा, आता यामध्ये असे काही पेन्शनधारक आहे ज्यांचं आधार कार्डवरती नाव वेगळं आहे, जन्माचा दाखलावर नाव वेगळं आहे, तसेच काही जणांच्या जन्मतारखा आधार कार्डवरती नाव वेगळं आहे व जन्माच्या दाखल्यावरतीही नाव वेगळं आहे. काही जणांच्या आधार कार्डवरती फक्त जन्मतारखाचे शेवटचे तारखा आहे, जसे की एकोणीसशे सत्तर अशा प्रकारच्या जन्मतारखा आधार कार्डवरती आहे. जन्मतारीख आधार कार्डवरती स्पष्ट लिहिले पाहिजे, असे की जसे की दोन जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी, पाच मार्च एकोणीसशे सत्तर अशा प्रकारे पूर्ण लिहिलेली तुमच्या आधार कार्डवरती तुमची जन्मतारीख असायला हवी. तर यामध्ये पेन्शनधारक जो आहे तर तो आपली ह्या चुकामुळे तर तुम्हाला ही दुरुस्त करायचं सांगितलं आहे, म्हणजेच अपडेट करायला सांगितलं आहे. कारण असे पेन्शनधारक सापडले आहे ज्यांनी फक्त आधार कार्ड बँकेला लिंक केलेलं आहे, त्यांनी अजून अपडेट केलेलं नाही. तर अशा पेन्शनधारकांनी त्यांची आधार कार्ड अपडेट करायला सांगितलं आहे. आता दुसरा व तिसरा नियम सर्वात कडक आहे, जो जर तुम्ही नाही पाळला तर तुम्हाला पेन्शन येण्यामध्ये अडचण निर्माण होऊ शकते. तर बघा कोणता नियम आहे. आता दुसरा नियम जो आहे तर तो तुमच्या मोबाईल नंबर संबंधित आहे. तुम्ही तुमचा मोबाईल नंबर जर तुमच्या बँके खात्यामध्ये क्रमांक आलेला जोडला असेल तर तुमच्यासाठी तातडीची सूचना सरकारच्या माध्यमातून आली आहे. तुम्ही तुमचा एक मोबाईल नंबर आहे आणि त्या एकच मोबाईल नंबरवरून दोन तीन अशा प्रकारे बँकेचे खाते उघडले आहे आणि हाच एक मोबाईल सोडून दोन तीन बँकेच्या खात्याला जोडायला असेल तर तुमच्यासाठी तातडीची सूचना देण्यात आली आहे. सरकारचं म्हणून स्पष्टपणे सांगण्यात आले आहे, जर असं करता चोरांनी एका बँकेमध्ये प्रवेश केला आणि त्या बँकेनं जर तुमचा नंबर मोबाईल नंबर जोडला असेल आणि तोच मोबाईल नंबर जर इतर बँकेत खात्याला जोडला असेल तर सर्व बँकेमध्ये हे चोर प्रवेश करू शकतात. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून तुम्हाला स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की तुम्ही तुमचा मोबाईल नंबर खात्याला जोडत असताना प्रत्येक नंबर वेगवेगळा जोडायचा आहे, जेणेकरून तुमचे पैसे सुरक्षित राहतील व तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पेन्शन घेत असाल किंवा इतर कोणत्याही बँकेत पेन्शन घेत असाल तर तुम्हाला हे दोन काम करायचे आहेत. पहिलं काम म्हणजे तुम्ही तुमचं आधार कार्ड अपडेट करायचं आहे. म्हणजेच आधार कार्डवरील जन्मतारीख, नाव हे जे सर्व आहे तर ते जन्माच्या दाखल्यावर ती जसं आहे तशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे. जर दुसरं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे तुमचं मोबाईल नंबर जर एक सोडून जास्त खात्याला जोडला असेल तर तर तुम्ही ते फक्त तुमच्या पेन्शन देणाऱ्या एका बँकेला जोडायचं आहे, तर इतर बँकेला वेगळा नंबर तुम्ही द्यायचा आहे, जेणेकरून तुमचे पैसे सुरक्षित राहतील व कोणत्याही फ्रॉड या ठिकाणी जर झाला तरी तर बँकेतील पैसे सुरक्षित राहतील यासाठी सांगितले आहे. आता तिसरा नियम म्हणजे सर्वांसाठी आनंद करणार आहे, तो म्हणजे बघा आता पेन्शनधारक मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये इतर सरकार बँकेमध्ये पेन्शन घेण्यासाठी जाता तर इतर वेळेस नेहमीच तुम्हाला त्या ठिकाणी गर्दी झाल्याची पाहायला मिळते. तर त्यामुळे पेन्शनधारकांना पेन्शन आलेले काढण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत असतो. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता पेन्शनधारकांसाठी वेगळे काउंटर्स खोलण्याची तयारी चालू आहे, जेणेकरून पेन्शनधारक त्यांच्या मर्जीप्रमाणे केव्हाही बँकेतील पेन्शन अगदी कोणत्याही गर्दीशिवाय काढू शकतील, त्यांना कोणताही त्रास होणार नाही. तर मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.